राजनीति करता है देवेंद्र फडणवीस के दे में आके अरे देवेंद्र फडणवीस देवें के मैंने बहुत देख लिया आप बुला पुलिस को पुलिस के बाप में बुला हम कोई मुसलमान है मैं तुम्हारी चाह गोविंदपुरा में फायर डालेंगे तुम्हारी मुसलमान है क्या आप बिल्कुल नहीं निकाल रहे चावल बिल्कुल नहीं कुछ ना आप लोगों को फिर हिंदुओं के लिए है मुसलमानों के लिए नहीं है ये नहीं। आप मुसलमान हो नहीं चलो बाहर चलो मुसलमानों के लिए मुसलमानों के लिए अलाउड नहीं है करो हिंदुओं अरे कोई हम मुसलमान है क्या नहीं क्या क्या बनना हे आहेत शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे उपाध्यक्ष वेद प्रकाश आर्य माजी नगरसेवक असलेले आर्य स्वतःला शरद पवार गटाचे प्रवक्ते असल्याचं म्हणवतात स्ट्रक्चर बरोबर नसल्याचं कारण देत नागपूर पोलिसांनी गणपती बाप्पांच्या मूर्तीवर कवर टाकलेलं होतं त्यावर चिडलेल्या वेद प्रकाश यांनी थेट गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांनाच शिवीगाळ करायला सुरुवात केली पोलिसांसमोरच पोलिसांना अश्लील भाषेत शिव्या देताना आम्ही मुस्लिम आहोत का पोलिसांच्या बापाला बोलवा असा संतापजनक प्रश्न विचारला आओ बोल अरे कोई हम मुसलमान है क्या हम मुसलमान है क्या आप बिल्कुल नहीं निकाला चल नहीं आप बुला पुलिस को पुलिस के बाप को बुला हम कोई मुसलमान है हट तेरी तुम्हारी जात गोविंदपुरा में फाड़ डालेंगे तुम्हारी हिंदुओं के जवार में तुम आके करते हो

हिंदुओं के लिए है मुसलमानों के लिए नहीं है ये आप मुसलमान हो नहीं चलो बाहर चलो मुसलमानों के लिए तो मुसलमानों के लिए अलाउड नहीं है ये हिंदुओं का है अरे राजनीति करते देवेंद्र के कहते दबाव में आके अरे देवेंद्र के ने बहुत देख लिया फडणवीसांबद्दल अपशब्द वापरणाऱ्या आणि पोलिसांना शिवीगाळ करणाऱ्या वाचाळवी वेदप्रकाश आर्यांना नागपूर पोलिसांनी चांगलंच घोटणीवर आहे दादागिरी केल्याच्या प्रकरणानंतर पोलिसांनी आर्यांना उचलून गाडीत टाकून पोलीस ठाण्यात आणलं त्यानंतर पुढची कारवाई सुरू करण्यात आली आहे विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर सत्ताधारी नेत्यांची जीभ घसरत असल्याचा दें आरोप विरोधकांकडून केला जातो आहे परंतु आता शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या प्रवक्त्यानेच फडणवीसांना शिविगाळ केल्याने संताप व्यक्त केला जातो आहे या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा असेच माहिती पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका